नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तुमच्या लक्षात आला असेल थंबनेलवरून. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, घरामध्ये आपल्याला मदतीला कोणी नसेल किंवा आपण एकटेच राहत असेल तर आपल्याला पार्लरमध्ये जाऊन मेहंदी लावून घ्यायची आणि भरपूर पैसे वेस्ट करायचे आणि त्या पद्धतीने म्हणजे त्यांच्या पद्धतीची मेहंदी लावायची आता गरज नाही आहे. कारण की या एकाच व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येणार आहे आपण मेहंदी स्वतःला कशी लावायची आणि कशी परफेक्ट लावायची. एकाच पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही हा जो व्हिडिओ आहे पाहिल्यानंतर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला मेहंदी लावायला येणार आहे. बऱ्याचदा होतं काय की आपल्याला मेहंदी तर लावायची असते आणि प्रॉब्लेम येतो कुठे तर आपल्याला स्वतःला मेहंदी लावता येत नाही. आपण भिजवू शकतो स्वतः मेहंदी, पण लावायला येत नाही. लावताना आपल्याला कोणाची तर मदतीची गरज असते. नाही म्हटलं तर पार्लरमध्ये जायचं म्हणलं की 500 ते 600 रुपये ते लावायला घेतात, त्यांच्या पद्धतीची मेहंदी ते भिजवतात. असं थोडंच होतं की आपली मेहंदी आणि ते लावले असं नाही होत. तर काय होतं, त्यांच्याच पद्धतीने भिजवलेली मेहंदी आपल्याला लावावी लागते. त्यामुळं बघा आता त्याने काय काय मिक्स केलेलं आहे, कोणत्या पद्धतीची मेहंदी यूज केलेली आहे ते आपल्याला काहीच माहीत नसतं. त्यामुळं आपण एक नॅचरल मेहंदी घरच्या घरी म्हणजे नॅचरल हिना पॅक जो आहे तो घरच्या घरी बनवू शकतो. आपल्याला ज्या पद्धतीची मेहंदी हवी आहे म्हणजे ज्या पद्धतीचा आपल्या केसांवरती रंग हवा आहे त्या पद्धतीने आपण मेहंदी भिजवू शकतो. यावरती मी व्हिडिओ भरपूर बनवलेले आहेत, म्हणजे वेगवेगळे रंग कसे आणायचे केसांना यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, आज मी पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी भिजवते, म्हणजे मेहंदी भिजवलेली आहे आणि आता मी लावायला सुरुवात केलेली आहे. बघा, सगळ्यात अगोदर केस जे आहेत ते मी धुतलेले आहेत. केसांमध्ये माझ्या तेल होतं आणि त्यामुळे मी काय केले, केस धुवून घेतले आणि आता केस वाळलेले आहेत, सुकलेले आहेत. आणि आता बघा, सगळ्यात अगोदर केसांमधला गुंथा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एकदम टाळूवरची एक बट घ्यायची आपल्याला. या पद्धतीनं टाळूवरची बट घेऊन त्या केसांना, तेवढ्याच केसांना खूप छोटी बट घ्यायची आपल्याला आणि तेवढ्याच केसांना आपल्याला मुळांना अगोदर मेहंदी लावायची आणि त्यानंतर या पद्धतीनं संपूर्ण शेंड्यापर्यंत आपल्याला मेहंदी लावत जायचं आहे. बघा ताईंनो, हा जो व्हिडिओ आहे यावरती मी आणखीनही बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत म्हणजे याच विषयावरती, पण तरीसुद्धा बऱ्याच ताई ज्या आहेत त्या कमेंट करत असतात की आमचे केस जे आहेत ते बसत नाहीत, निघतात वगैरे. तर ते सगळं काही या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करेनच. बघा, सुरुवातीला एक बट घेतली, त्याला मुळांना मेहंदी लावली आणि त्यानंतर शेंड्यापर्यंत व्यवस्थित भरपूर मेहंदी लावून घेतली. त्यानंतर काय करायचं आहे, ही पहिली बट आहे आणि त्यामुळं म्हणून काय करायचं आपल्याला या पहिल्या बटवरती परत वरून थोडी मेहंदी चिटकवायची आहे म्हणा किंवा थोपायची म्हणा, तुमच्या पद्धतीनं काय म्हणायचं ते म्हणा. पण पहिला बट जेव्हा आपण गुंडाळतो तेव्हा थोडीशी मेहंदी जी आहे ती जास्त लावायची आहे, कारण की असं केल्यानं होतं काय की बाकीचे जे बट आहे त्याला चिटकून बसतात. बऱ्याच ताईंच्या कमेंट अशा होत्या की आमचा जो आंबाडा आहे ज्या पद्धतीनं तो फिक्स केला होता त्या पद्धतीनं आमचा बसत नाही. त्यामागचं कारण हेच आहे की पहिली जी बट आपण फिक्स केलेली असते त्याला व्यवस्थित मेहंदी लागलेली नसते आणि त्यानंतर जेव्हा आपण त्या पहिल्या बटला व्यवस्थित आंबा गुंडाळून तिथं व्यवस्थित वरून परत मेहंदी थोपतो. त्यानंतर बाकीचे जे केस आहेत ते आपले चिटकत जातात त्या मेहंदीला. त्यामुळं काळजी घ्यायची आहे की पहिली बट भरभरून मेहंदी लावायची आणि त्यानंतर वरूनसुद्धा आपल्याला मेहंदी जी आहे ती थोडीशी लावून घ्यायची आहे, थोपून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं परत साईडचे जे बट आहे ते घेत जायचं आपण आणि वरून परत थोडी थोडी मेहंदी लावत जायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल एकदम टाळवरची बट घेतली होती आपण आणि यामुळं होतं काय की आपला जो आंबाडा बसणार आहे खाल मागच्या साईडला न आल्यामुळं वरती फिक्स होतो आणि तो ओझ्यामुळं, मेहंदीच्या ओझ्यामुळं पडत नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं की एकदम टाळवरची बट घ्यायची आहे आणि या पद्धतीनं आपल्याला साईडच्या एक एक बट काढून, आणि बट काढताना सुद्धा लक्षात ठेवायचं आहे खूप मोठा जर तुम्ही बट काढला ताईनो तर काय होतं की मेहंदी आतमध्ये लागत नाही, त्या केसांच्या आतमध्ये लागत नाही. त्यामुळं सुद्धा आपला जो रंग येणार आहे केसांना व्यवस्थित परफेक्ट येत नाही. काही ठिकाणी रंग येतो, काही ठिकाणी येत नाही. असं न होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बट जे आहे ते छोटे छोटे घ्यायचं आहे. आता बघा साधारणतः टाळवरचे सगळे केस झालेले आहेत आणि त्यानंतर मी मागचे केस न घेता समोरचे केस घेत आहे, कारण की समोरचे केस जे आहेत ते बरेच छोटे आहेत. हेअरकट म्हणजे आता बघा फॅशनच आहे की समोरचे केस जे आहेत ते कट करताना आपण थोडेसे छोटे कट करतो आणि मागचे जे आहे ते लॉंग ठेवतो. लेअर कट वगैरे जो आहे तो याच पद्धतीचा असतो आणि त्यामुळं मी काय करते, मागचे केस न घेता समोरचे केस घेते आणि हे जे केस आहेत ते आपल्याला अगोदर आंबाड्याभोवती गुंडाळून घ्यायचे आहेत. आणि जे नंतर उरणारे केस आहेत इथंच बऱ्याचदा एक चूक करतात की मागचे केस पुढचे केस असा एक एक बट घेत जातात, पण आपल्याला तसं करायचं नाही. टाळावरचे जेव्हा सगळे केस होतात म्हणजे फिक्स करून मेहंदी लावू, त्यानंतर आपल्याला पुढच्या केसांकडे जास्त भर द्यायचा आहे. पुढचे जे केस आहेत छोटे ते अगोदर काय करायचं आपल्याला की या आंबाड्याभोवती गुंडाळायचे व्यवस्थित मेहंदी लावून. एखाद बट मागचा सुद्धा घ्यायचा आहे अशा पद्धतीने. या पद्धतीनं सगळेच एकदमच पूर्ण समोरचे घ्यायचे नाहीत, पण शक्यतो जास्तीत जास्त आपल्याला सुरुवातीला टाळवरचे केस झाल्यानंतर पुढच्या बटांकडे म्हणजे छोट्या छोट्या बटांकडे लक्ष द्यायचं आहे. आता मी भरपूर पुढचे जे बट आहेत ते घेतलेले आहेत, बरेच घेतले आणि ते 2 ते 3 परत मागचे बट घेतलेले आहेत. या पद्धतीनं घ्यायचं आणि त्यानंतर बघा 2 ते 3 बट झाल्यानंतर परत समोरचे जे पण केस राहिलेले आहेत ते परत आपल्याला फिक्स करायचे आहेत. मागचे केस काय होतं लांब असतात त्यामुळे ते व्यवस्थित बसतात, पण समोरचे जर केस छोटे असतील आणि ते तुम्ही अगोदर नाही बसवलं तर काय होतं की ते केस परत नंतर निघतात. त्यामुळे सांगते की आता बघा हे जे छोटे केस आहेत पुढचे हे आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत आणि लांब लांबचे केस आहेत ते मागं सोडायचे आहेत आपल्याला. केस का निघतात यामागची कारणं हेच आहेत. आपले जे छोटे केस आहेत ते आपल्याला अगोदर फिक्स करायचे आहेत, म्हणजे टाळवरचे केस झाले की त्यानंतर लगेच पुढच्या केसांवरती भर द्यायचा आणि व्यवस्थित मेहंदी लावायची, म्हणजे भरपूर मेहंदी लावायची आहे. आणि फिक्स करताना सुद्धा आपल्याला थोडी थोडी मेहंदी लावत जायची आंबाड्याभोवती, त्यामुळं काय होतं की आपले केस जे आहे ते चिटकून बसतात. बऱ्याच ताई यावरती कमेंट होते की आम्ही तुझ्या पद्धतीने लावलं पण आमचे केस निघत होते. तर यामागची कारणं हीच आहेत, 2 ते 3 कारणं जे की आपण आता मी तुम्हाला सांगितलेले आहे, तुमच्या लक्षातसुद्धा आले असतील. बघा अशा पद्धतीने खूप परफेक्ट पद्धतीने आपण अशा पद्धतीने मेहंदी लावू शकतो. अजिबात कुठलंही झंझट नाही आणि कोणाच्याही मदतीची गरज नाही. घरात कोणी मदतीला असेल तरीसुद्धा आपल्याला नको वाटतं, कारण की आपल्याला या पद्धतीने जेव्हा मेहंदी लावायला येते तेव्हा आपली पद्धत आपल्याला आवडते आणि व्यवस्थित आपण लावू शकतो, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या कोणाचीच गरज भासत नाही. तर बघा ताईंनो, या पद्धतीने मी लावत चाललेली आहे. आता समोरचे छोटे छोटे केस झाले आणि त्यानंतर बाकीचे हे जे केस आहेत यांना आपण काय करू, फिक्स करून टाकू. पण मेहंदी लावण्यामागे उद्देश बरेच असू शकतात. बघा, कोणी मेहंदी पांढरे केस काळे करण्यासाठी लावत असेल, कोणी केसांमध्ये चमक आणण्यासाठी लावत असेल, कोणी मेहंदी जे आहे ते रंग आणण्यासाठी म्हणजे वेगवेगळे शेड जे आहेत केसांना ते आणण्यासाठी लावत असेल. कोणत्याही कारणाने तुम्ही मेहंदी लावा, पण मेहंदी या पद्धतीने लावली तर तुम्हाला सोपं जाणार आहे. बरेच जण 2 भाग करतात मेहंदी लावताना, 3 भाग करतात केसांचे आणि मग ते थोडंसं अवघड गेल्यासारखं वाटतं. आता बऱ्याच जणींना सवयसुद्धा झाली असेल, मग त्यांना सोपं वाटत असेल पण तुम्ही एकदा या पद्धतीने ट्राय करा. तुम्हाला मदतीला घरामध्ये कोणी असेल तरीसुद्धा तुम्ही अजिबात कोणाची मदतीची म्हणजे अपेक्षा करणार नाही किंवा मदत घेणार नाही. तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं आहे की या पद्धतीनं जर फॉलो केला तर तुम्हाला तुमचा जो प्रत्येक केस आहे तो रंग येणार, त्या प्रत्येक केसाला रंग येणार, त्या प्रत्येक केसाला मेहंदी लागणारी आहे, एवढं मात्र नक्की. आणि 2 भाग जेव्हा करतो आणि तेव्हा मोठा मोठा जेव्हा आपण मेहंदीचा हात जो आहे तो वरून फिरवतो तेव्हा प्रत्येक केसाला मेहंदी लागेल याची काहीच गॅरंटी नाही. बऱ्याच ठिकाणी मेहंदी व्यवस्थित लागत नाही आणि त्यामुळं तिथे रंग जो आहे तो येत नाही आणि त्यामुळं मग आपल्याला थोडंसं व्यवस्थित वाटत नाही आणि केसांमध्ये काही ठिकाणी चमक असते, काही ठिकाणी केस जे आहे ते रफ दिसतात आणि त्याचा काही फायदा झाल्यासारखं वाटत नाही. तर त्यामुळेच ताईंनो या पद्धतीनंच तुम्ही मेहंदी लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून प्रत्येक केसाला मेहंदी लागेल आणि आपल्याला मेहंदीचा जो फायदा मिळणार आहे तो पूर्णपणे मिळेल. तर बघा मेहंदी सगळी झालेली आहे. आता तुम्हाला साईडला म्हणजे जिथं जिथं असं वाटतंय की थोडीफार मेहंदी लावायची गरज आहे, नाही म्हटलं तर आता मी पांढरे केस काळे करण्यासाठी लावते, माझे केस जिथं पण जास्त पांढरे आहेत तिथं मी थोडीशी मेहंदीची आहे ती जास्त लावण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि बेबी हेअर्सना सुद्धा तुम्ही सोडायचं नाही, समोरचे जे छोटे छोटे केस असते त्यांना सुद्धा लावायचे आहे मेहंदी व्यवस्थित, ज्यामुळे तिथं सुद्धा केसांमध्ये चमक येईल. तर लक्षात आलं असेल तुम्हाला की मेहंदी कशी लावली मी आणि तेही पटकी झट. मला एवढी मेहंदी लावायला 7 ते 8 मिनिट लागलेले आहेत आणि 7 ते 8 मिनिटांमध्ये आपण मेहंदी जी आहे ती परफेक्ट लावून, आपली मेहंदी जी आहे ती परफेक्ट लावून झालेली आहे.
तर बघा, आपण पार्लरला जायला आपल्याला किती वेळ लागतो, तास 2 तास पण लागू शकतात जर लांब असेल पार्लर. जर शेजारी असेल तरीसुद्धा आपल्याला 15 मिनिटं तर लागत असतील आणि तिथं जाऊन बसून त्यांचं आवरेपर्यंत, नंबर लागेपर्यंत किती वेळ वेस्ट होतो आपला. म्हणून सांगते ताईंनो, तुम्ही घरच्या घरी या पद्धतीनं मेहंदी लावा. तुम्हाला जशी मेहंदी भिजवायची आहे तशी तुम्ही मेहंदी भिजवा. भरपूर माझे जे व्हिडिओ आहेत ते चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि चॅनलवरती ताईंनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. Hair केअर आणि स्किन केअर संदर्भात माझे व्हिडिओ जे आहेत ते डेली अपलोड होत असतात. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केला असेल अशी आशा करते. तर परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.